म्हणजे रात्रीचे जे पाणी पडलं ते पाणी आता सध्या तुम्ही येऊन पहा, पाणी पूर्ण साचेल आहे नाल्याच्यामुळं. म्हणजे जिथून पाणी ते पण सुद्धा नाल्या उकरल्या त्यांनी. हा जिथं नाही उजणार तिथून उकरा ना, बरोबर आहे की नाही?
चालेल, ना.
समजा जिथं उकरायचं तिथं उकरायचं, जिथं जात पाणी ते उकरायचं नाही.
सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी सिंदखेड राजामधील एक प्रतिष्ठित व्यापारी बाळूमामा वेल्डिंग वर्कशॉप आहे, त्यांचं बाबासाहेब कंबळकर नाव आहे. यांचं दुकान प्रभाग क्रमांक एक नागपूर मुंबई हायवे रोडवर आहे. या संदर्भात वेळोवेळी आपण शासनाला कळवलेलं आहे, नगर परिषदेला कळवलेलं आहे की हे रोडवरचं पाणी बंद करा, परंतु धातूरबुतूर पाणी बंद करून अजून आहे कंडिशन त्याच परिस्थितीमध्ये आहे. हे दुकानदार आहे त्या ठिकाणचे आणि ते आता आपल्याकडे आलेले. भाऊ, तुमची काय परिस्थिती सध्या त्या रोडच्या संदर्भात?
समजा सध्याची परिस्थिती माझी अशी आहे की रात्री जो पाणी पडला ते पाणी पूर्ण साचलं आणि मागे गेलं. मी नेमकं साफसूफ करून इकडे तुमच्याकडे आलो.
हा, यांची परिस्थिती अशी आहे की त्यांच्या स- दुकानासमोर, वेल्डिंग वर्कशॉप समोर पाणी साचलेलं आहे आणि या साचलेल्या पाण्यामुळं आज त्यांचा धंदा एकदम कमी झालेला आहे, बंद झालेला, बंद सारखा आहे. आणि यांची एकल्याचीच परिस्थिती अशी नाही तर संपूर्ण रोडवरील व्यापाऱ्यांची परिस्थिती अशी आहे. त्याचप्रमाणे काही घरं सुद्धा त्या ठिकाणी आहे, त्या घराला जाण्यासाठी सुद्धा परिस्थिती गंभीर आहे आणि खूप काही मोठी खर्चिक बाब नाही आहे, पण एकदम कमी खर्चात नगर परिषदेने स्वतःच्या फंडातून ते जर काम केलं तर सहज होऊ शकतं. परंतु यावर सुद्धा जर नगर परिषद निर्णय घेत नसेल तर हे अत्यंत चुकीचं आहे, वाईट आहे. म्हणून मी परत एकदा इशारा देतो की सहा तारखेपर्यंत जर त्यांनी या रोडचं पाणी बंद केलं नाही तर सहा तारखेला मी आज सकाळी अकरा वाजता नगर परिषदेला कुलूप लावणार आहे. तरी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन सहा तारखेपर्यंत या पाण्यापाण्याचा बंदोबस्त करावा आणि त्या ठिकाणी संपूर्ण व्यापाऱ्यांना व त्या ठिकाणी राहणाऱ्या घरादारांना व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने पलीकडे जाता आलं पाहिजे, अशा पद्धतीत तो रो-, रोड करून घ्यावा, नाल्याची साफसफाई करावी. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.